हाँ,
मुंबईच्या साठी जे आहे ते आम्ही या ठिकाणी एक न्यायपत्र तयार केलेलं आहे, ज्याच्यामध्ये मागे 10 वर्षाचा अनुभव जो आम्हाला त्या जो लोकांकडून आम्ही ऐकला त्याच्यानुसार आम्ही हे न्यायपत्र तयार केलं. त्यानुसार आम्ही पहिल्यामध्ये सांगितलेलं आहे की कशा तऱ्हेने आम्ही कामाची पद्धती ठेवणार आहे, ज्याच्यामध्ये विशेष करून जे आहे ते लोकांना भेटण्यासाठी विशेष डिजिटल मंच त्या ठिकाणी उपलब्ध करून देणार आहोत. 3 महिन्यामधून जनसुनावणी घेण्यासाठी, कारण रस्त्यावर काम करण्याचा मला अनुभव असल्यामुळे मंत्री म्हणून, आमदार म्हणून तो अनुभवाचा आम्ही पुरेपूर त्या ठिकाणी वापर करणार आहोत. आणि त्या व्यतिरिक्त आम्ही सांगितलेलं आहे की सगळ्या लोकांचं, तिथल्या तज्ज्ञांचं घेऊन एक गट तयार करायचा, ज्याच्या माध्यमातून कुठल्याही डेव्हलपमेंट करताना एकमेकाशी इन्क्लुझिव्ह डेव्हलपमेंट करायची, असं आम्ही या ठिकाणी सांगतोय. त्याचबरोबर प्रत्येक वर्षाला आम्ही जे आहे ते वार्षिक पुस्तिका देण्यासंदर्भात बोलतोय.
5 मिनट मी बोलणार आहे.
ज्यावेळी आम्ही उत्तर मध्य मुंबई त्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये फिरले, तिथल्या काही समस्या मला समजल्या.
लोकसभा
त्याच्यामधला सगळ्यात मोठी समस्या जी मला समजली ती मदर डेअरीची होती, ज्याच्यामध्ये जवळपास तुम्ही जर बघाल तर ती 24 एकरची जमीन आहे. आता ती मिनी BKC बनवण्यासाठी काही लोकांच्या डोक्यात आहे, काही लोक त्यासाठी वेगळ्या दृष्टिकोनातून बघतायत. आमचं म्हणणं आहे की तिथल्या लोकांनी मागणी केली आहे की ते गार्डन बनलं पाहिजे. ते मागणी जी आहे ते कारण मुंबईमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये मोकळे स्पेस आपल्याला माहिती आहे की मोकळ्या जागा किंवा त्या ठिकाणचे गार्डन्स आहेत, त्याच्याबद्दल एक धोरण मुंबई महानगरपालिकाने मध्ये आणलं होतं, त्याला सुद्धा आम्ही विरोध केला होता. या जागा डेव्हलप केल्या गेल्या पाहिजेत, मुंबईला श्वास घेता यावा, मुंबईच्या लोकांना बसता यावं, कुठं फिरता यावं, अशा तिथे तुम्ही जर जाऊन बघा तर तिथे मोठ्या प्रमाणामध्ये
अभी कितना टाइम से bjp जीत रहे हैं? दो दो टाइम्स, थ्री टाइम
सेंट्रल ना,
जे आहे झाडं आहेत, मोठ्या
इधर
इधर तो सेकंड टाइम
प्रमाणामध्ये एकदम हिरवळ आहे आणि मुंबईमध्ये असल्यासारखं वाटतच नाही जेव्हा तुम्ही त्या ठिकाणी जाता.
bjp 10 साल.
त्यामुळे ती जागेचं जतन करणं, तिचं सांस्कृतिक आणि त्या ठिकाणी संरक्षण करणं ही आम्ही एक गोष्ट त्या ठिकाणी सांगितलेली आहे.
हाँ सर, 10.
कोळीवाड्या आणि आगरीवाड्यामध्ये आम्ही ज्या वेळेला गेलो तेव्हा तिथला स्पेशल प्लॅन ग्राउंड प्लस जो आहे तो साईड प्रोजेक्टचा प्रयत्न केला जाईल आणि कसं त्या ठिकाणी धोरण केलं गेलं पाहिजे तिथल्या रस्त्यांच्या बाबतीमध्ये, पाण्याच्या बाबतीमध्ये. कारण खारदांड्याला ज्यावेळी मी गेले तेव्हा मला कळलं की तिथे पाणी आणि इलेक्ट्रिसिटीचा खूप मोठ्या प्रमाणात त्रास आहे. एक फनल झोनचा विषय आहे. मोठ्या प्रमाणामध्ये तिथे डिफेन्स लँड, एअरपोर्ट डिपार्टमेंट, रेल्वेचे लँडमध्ये स्लम आहेत, काही बिल्डिंग आहेत, त्याच्या संदर्भामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकारमध्ये सुसूत्रता कशा तऱ्हेने आणणार ते सुद्धा मी या मॅनिफेस्टोमध्ये दिलेलं आहे. ज्या ज्या ठिकाणी मी फिरले, जसं मला आठवतं की हिरानंदानीमध्ये मला खूप लोकांनी सांगितलं की त्यांना GST charge केला गेलेला आहे, त्याच्यामुळे लोकांपासून करोडो रुपयाची मागणी चाललेली आहे, त्याला सुद्धा आम्ही जे आहे ते याच्यामध्ये बोलतोय. मुंबईचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न जो आहे, जो विचारला मला लोकांनी, तो म्हणजे प्रदूषणाचा प्रश्न आहे. त्यामुळे प्रदूषणाबद्दल आम्ही काय कारवाई करणार येणाऱ्या काळात याबद्दल सुद्धा मी याच्यामध्ये लिहिलेलं आहे. आणि जेव्हा मी रेल्वेमध्ये गेले, कारण या सगळ्या अथॉरिटी सेंट्रल गव्हर्नमेंटशी रिलेटेड आहे, जेव्हा मी रेल्वेमध्ये गेले तेव्हा मला ज्या काही समस्या दिसल्या त्या सोडवण्याच्या दृष्टिकोनातून आम्ही त्या ठिकाणी रेल्वेची संख्या वाढवणं, ट्रेनचे व्यवस्थापन वाढवणं, रेल्वे सेवांचा दर्जा वाढवणं आणि त्याचबरोबर उत्तम जे आहे ते त्या ठिकाणी प्रतीक्षालय किंवा लोकांना बसण्यासाठी व्यवस्थापन, तिथली कॅन्टीन, तिथलं फायर ब्रिगेड, फायरचं असलेलं बाकीच्या गोष्टी, या सगळ्यांचा विचार मी करून आम्ही हे पत्रक तयार केलेलं आहे.
एक आम्ही या येणाऱ्या 5 वर्षामध्ये कशा तऱ्हेने काम करणार आहोत याचं एक विजन केलेलं आहे. आपल्याला माहिती आहे की न्यायाच्या माध्यमातून प्रत्येक युवाला रोजगार संदर्भात बोललेलं आहे, GST संदर्भात बोललेलं आहे की congress सरकार आल्यानंतर, कारण आज जर बघितलं तर मोठ्या प्रमाणामध्ये GST हा मुंबईमधल्या स्मॉल स्केल इंडस्ट्रीवर लादला जात आहे आणि त्यामुळे हे बनवत असताना पूर्ण अभ्यासांत बनवलेलं आहे. मला एवढंच यात सांगायचं आहे की याच्याबद्दल चर्चा करायला जरी कोणी होत असेल त्याची चर्चा करायला मी तयार आहे आणि येणाऱ्या काळामध्ये आमचं विजन काय असणार आहे हे दाखवण्याचा या माध्यमातून आम्ही प्रयत्न केलेला आहे.
वर्षाताई जे आमचे उमेदवार आहेत congress महाविकास आघाडीचे, त्यांनी स्वतः भ्रमण करून प्रत्येक विषयावर आणि लोकांशी चर्चा करून नॉर्थ उत्तर मध्य मुंबईसाठी आपला विजन घोषणापत्र असं त्यांनी तयार केलेलं आहे आणि आज आपल्या समोर
4:30 बजे 4 बजे आ जाना। ये
पुढे
इथे जाहीर केलेला आहे. अनेक मित्रांनी मला विचारलं आता की हा फक्त मराठीमध्ये आहेत का?
हम लोग जाएंगे
नाही, हिंदी इंग्रजीमध्ये सुद्धा असणार आहे. आज हा आपण जाहीर करतोय आणि आहे हिंदी इंग्रजीमध्ये आहे, काय काळजी करायची गरज नाही.
कल सुबह, परसों सुबह 10 बजे प्रेस कॉन्फ्रेंस।
प्रेसच्या मित्रांना मला सांगायचं आहे, हा विजन, हा घोषणापत्र उत्तर मध्य मुंबई मध्ये जे सूचना आलेली आहे, जे काम करण्याची गरज आहे, जो विषय आहे तो ह्याच्यामध्ये आहे.
You should be 10 बजे।
आणि congress इंडिया गठबंधननी आपला घोषणापत्र ऑलरेडी देशाच्या नागरिकांसाठी जाहीर केलेला आहे. 5 गॅरंटी, 5 गॅरंटी, 5 मध्ये 25 गॅरंटी लोकांना या देशामध्ये लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी विविध विषयावर, जातीनिहाय आरक्षणाचा विषय असो, त्या आरक्षणातून लोकांना सर्वे झाल्यानंतर लोकांना न्याय कसा द्यायचा, प्रत्येक समाजाच्या जातीनिहाय सर्वेक्षण झाल्यानंतर या देशामध्ये परिस्थिती काय आहे, कुठला समाज कुठला जाती मागासलेला आहे, त्यांना मुख्यधारामध्ये आणण्यासाठी काय काय उपाय योजना करण्याची गरज आहे, असा विस्तृत आमचे राष्ट्रीय अध्यक्ष खरगे साहेब आणि राहुल गांधीजी आणि संपूर्ण टीम अखिल भारतीय congress समितीची त्यांनी आपला घोषणापत्रामध्ये जाहीर केलेला आहे. म्हणून मी जास्ती वेळ घेत नाही, फक्त एक क्लेरिफिकेशन होता म्हणून मी करून दिलेला आहे. आणि आम्हाला सर्वांना विश्वास आहे की congress पक्ष इंडिया गठबंधन महाविकास आघाडी महाराष्ट्रामध्ये 100% लोकांचं समर्थन आम्हाला आजपर्यंत मिळालेलं आहे. आणि जेवढे फेसेस मध्ये पोलिंग, 4 फेस, 4 टप्प्यामध्ये पोलिंग झालेली आहे महाराष्ट्रामध्ये, चारही पोलिंग मध्ये congress महाविकास आघाडीचे शिवसेनाचे उमेदवार असो, उद्धव बाळासाहेब ठाकरेचे किंवा पवार साहेबांचे राष्ट्रवादीचे उमेदवार असो किंवा आमच्या congress पक्षाचे उमेदवार असो, सर्वांना प्रत्येक मतदानामध्ये राज्याची जनताने भरघोस आशीर्वाद दिलेला आहे. आणि येणारा 20 तारीखला जो शेवटच्या पाचव्या टप्प्याच्या जो पोलिंग आहे, आम्हाला सर्वांना विश्वास आहे की लोकांचा भरपूर समर्थन मिळेल आणि मुंबईची सुद्धा 6ची 6 सीट ऐतिहासिक हिस्टॉरिकल आमचे शिवसेना आणि काँग्रेसचे दोन्ही पक्षाचे उमेदवार निवडून जातील, आम्हाला विश्वास आहे. धन्यवाद.
मुंबई प्रदेश congress कमेटी के अध्यक्ष varsha gaikwad जी मुंबई नॉर्थ सेंट्रल से लड़ रहे हैं. उन्होंने न्याय पत्र आपके सामने पेश किया है. इस न्याय पत्र में उन्होंने जीत करके आते तो जनता के लिए क्या करेगा, इसका विस्तार में उन्होंने बताए हैं. इनके पिताजी अभी नॉर्थ सेंट्रल से पहले 2004 में एमपी था,
नाही, साऊथ सेंट्रल, नॉर्थ सेंट्रल,
साऊथ
north central से एमपी था.
बरोबर आहे.
सो उसके बाद इधर congress हाईकमान ने इनको इधर के प्रत्याशी चुना दिया. मुझे विश्वास है, varsha gaikwad जी जब मंत्री थे, एमएलए थे, तभी उन्होंने जनता के बीच में था, जनता के काम किया, उनका दुख दर्द को मिटाने के लिए बहुत कुछ काम की है. ये बिल्कुल मैं बताना चाहता हूँ, she is a fighter, she is a fighter for the poor people, she is a fighter for the marginalised sections of the society. हमारे बॉम्बे में जन समस्याओं को लेकर के इन्होंने जितना मोर्चा की है, उन्होंने जो जो भी काम किया है, सब आपके सामने है. इसलिए इनको विजयी बनाना बहुत जरूरी है. बॉम्बे के विकास के लिए, बॉम्बे के जनता के आकांक्षा और प्रतीक्षाओं को सफल करने के लिए इनको विजयी बनाना बहुत जरूरी है. 10 साल के अंदर, 10 साल अभी bjp की एमपी इधर से चुन लिए थे. उन्होंने क्या काम किया सब आपके सामने है, मैं नहीं बताना चाहता हूं, लेकिन मैं विश्वास के साथ बता सकता हूं, हमारे varsha gaikwad जी कमिटमेंट के साथ जनता के बीच में रहेंगे और आप लोग जनता के लिए काम करेंगे. उन्होंने जो न्याय पत्रिका आपके सामने पेश की है, मैं अभी देखा बहुत कुछ काम है. लोगों के विचारों को अपने जनप्रतिनिधि के सामने रखने का डिजिटल प्लेटफॉर्म से लेकर के हर नागरिक को अपने समस्याओं को बताने का एक प्लेटफॉर्म बनाना और इस नॉर्थ सेंट्रल के विकास के लिए बहुत उन्होंने जो सोचते हैं इसके बारे में बताया हुआ है. मैं इसी अवसर पे आपको बताना चाहता हूं, देश में इंडिया अलायंस की सरकार बन रहे हैं. इंडिया अलायंस की सरकार के ओर लोग सोच रहे हैं. अभी 4 फेज के चुनाव होने के बाद यह तय किया है कि bjp और narendra modi की सरकार नहीं बनाएंगे. लोग इस मौजूदा सरकार को हटाना चाहते हैं. मौजूदा सरकार की नीतियों के खिलाफ लोग सोच रहे हैं. देखिए, इसलिए प्रधानमंत्री हर जगह पे जाकर के उन्होंने देश को विभाजित करने के लिए, हमारे जनता को विभाजित करने के लिए काम कर रहे हैं. उनका एक ही मुद्दा है, हिंदू और मुसलमान और इंडिया और पाकिस्तान. 10 साल के अंदर उन्होंने जो काम किया है उसके बारे में नहीं बताते हैं. उनकी सरकार की उपलब्धि कुछ नहीं है, इसलिए उपलब्धियों के बारे में नहीं बता रहे हैं. आने वाले दिनों में क्या करेगा उसके बारे में नहीं बता रहे हैं. आज देश भर में congress की मैनिफेस्टो के ऊपर चर्चा हो रही है. जहां भी आप जाइए congress के मैनिफेस्टो के ऊपर लोग चर्चा कर रहे हैं और अन्य राजनीतिक दल भी हमारे और आम लोग भी हमारे मैनिफेस्टो के ऊपर चर्चा कर रहे हैं. हमने 5 वादा किया है, वो 5 वादा हमने पूरा करेंगे. देखिए, congress की सरकार जगह जगह बने, उस सरकार ने जो गारंटी दिया वो गारंटी पहली कैबिनेट मीटिंग में भी पूरी करने के लिए हमने कोशिश किया, वो इम्प्लीमेंट कर दिया. इसलिए मैं बताना चाहता हूं, congress के नेतृत्व में और महाविकास आघाड़ी के नेतृत्व में, इंडिया अलायंस के नेतृत्व में दिल्ली में सरकार बनाएगा. वो बनाने के लिए वर्षा को भी चुन के भेजने का जरूरी है. और अब सब जानते हैं कि कल हमारे 6 बजे हमारे वीकेसी में हमारे महाविकास आघाड़ी का रैली है,
विराट सभा.
इंडिया अलायन्स का.
इंडिया अलायंस का हमारे जनसभा है. वो जनसभा में congress अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे जी और शरद पवार जी, उद्धव ठाकरे जी और दिल्ली के मुख्यमंत्री अरविंद केजरीवाल जी और प्रदेश congress कमेटी के अध्यक्ष नाना पटोले जी और हमारे CLP leader Balasaheb Thorat, opposition leader Vijay Wadettiwar, Mumbai Pradesh Congress committee के अध्यक्ष varsha gaikwad जी इत्यादि सारे हमारे नेता भाग लेंगे. और परसों आपको सबको मैं आमंत्रित करता हूं, 10 बजे हयात में हमारे 18 मॉर्निंग 10 बजे संयुक्त वार्ता सम्मेलन है.
18
उसमें खड़गे जी और शरद पवार जी, उद्धव ठाकरे जी पार्टिसिपेट करेगा. उसको भी आपको मैं इनवाइट करना चाहता हूँ. 10 बजे है, क्योंकि इसके बाद कार्यक्रम है, इसलिए 10 बजे मीटिंग रखा है. कुल मिलकर के मैं ये जरूर बताना है कि ये मैनिफेस्टो हमारा गीता है, बाइबल है, हमारा कुरान है. इसलिए ये इसको पूरी तरह इम्प्लीमेंट करने में वर्षा भी होगा, हम सारे लोग होगा, हम लोग एक साथ होके इनको विजयी बना के दे दीजिए. हम इसको इम्प्लीमेंट करने के लिए congress पार्टी प्रतिबद्ध है और हाईकमान प्रतिबद्ध है. हम सारे लोग मिल करके इसको इम्प्लीमेंट करेंगे, यही मैं आपसे बताना चाहता हूँ.
महाविकास आघाडी, इंडिया आघाडीच्या उमेदवार वर्षाताई गायकवाड यांचं विजन डॉक्युमेंट आपल्या समोर प्रकाशित झालं. एका ठिकाणी एक कार्यकर्ता congress पक्षाचा आणि महाविकास आघाडीचा, इंडिया आघाडीचा प्रतिनिधी ज्या पद्धतीनं जनप्रतिनिधी म्हणून त्यांची ओळख आहे, अनेक वर्ष त्या ठिकाणी जनतेसाठी ते काम करतायत, धारावी क्षेत्राचं त्यांनी प्रतिनिधित्व केलेलं आहे, एका अत्यंत सेवाभावी अशा विचारांचं ते प्रतिनिधित्व करतायत, तो वारसा ते चालवतायत आणि त्या क्षेत्रासाठी काय करणार आहात पुढच्या 5 वर्षासाठी हे सांगण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केला जातोय. त्यामुळे नैतिकतेच्या आधारावरती ज्या पद्धतीनं त्यांचं काम राहिलेलं आहे ते अतिशय त्या ठिकाणी समोर आहे. नाही नाही, एक मिनिट, बस बस बस, ते आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. आणि दुसरीकडे ज्यांना या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षानं बाहेरनं आयात करून उमेदवारी दिली आणि त्यांचं नैतिकतेच्या कसोटीवरती किती महान स्थान आहे हे दाखवण्याचा प्रयत्न केला, त्यांच्याबद्दलची काही माहिती आपल्या समोर मी त्या ठिकाणी आपल्याला डॉक्युमेंटच्या आधारावरती आम्ही जाहीर करत आहोत. आणि अत्यंत गंभीर आहे आणि काही अत्यंत राजकीय जीवनामध्ये सचोटीनं वागणं हे प्रत्येक त्या ठिकाणी राजकीय व्यक्तीचं हे कर्तव्य असतं. जनतेच्या दृष्टिकोनातून आदर्श कसा घालून घ्यावा, तर त्या आदर्शाच्या नैतिकतेच्या कसोटीवरती ॲडव्होकेट ujwal nikkam हे टिकू शकतात का, हा प्रश्न आज आम्ही या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून विचारतो. आणि म्हणूनच काही महत्वाचे मुद्दे आहेत. 26/11चा दहशतवादी हल्ला ज्या वेळेला झाला त्यावेळेला जवळपास 164 लोकांचा मृत्यू झाला आणि 294 व्यक्तींना गंभीर दुखापत झाली. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हा हल्ला जो होता तो या देशावरती हल्ला होता, भारतावरती हल्ला होता. मुंबई देशाची आर्थिक राजधानी आहे आणि दहशतवाद्यांचं आणि ज्या पाकिस्तानच्या बद्दल आपण म्हणतो त्या पाकिस्तानचं हेच लक्ष होतं की भारतीयाचं आर्थिक दृष्टिकोनातून कंबरडं मोडावं आणि अशा पद्धतीचं वातावरण तयार करावं की जेणेकरून भारताला फार मोठ्या पद्धतीनं त्यांची आर्थिक, राजकीय आणि सगळी कुचंबणा होईल, नाचक्की होईल.
जागतिक दृष्टिकोनातून भारताला मान खाली घालण्याचा हा प्रयत्न होता आणि त्यामुळे हा भारतावरती केलेला हल्ला होता, केवळ मुंबईवरती नाही. त्यामध्ये जवळपास 20 पेक्षा अधिक आपले सेनानी आणि पोलीस अधिकारी धारातीर्थी पडले. इतकी मोठी राष्ट्रीय महत्वाची घटना होती, याच्यात कोणत्या तऱ्हेची शंका नाही. ज्या पद्धतीनं जे उज्ज्वल निकमजी या हल्ल्याच्या चौकशीचं श्रेय हे फडणवीस साहेबांना देताना आम्हाला आश्चर्याचा धक्का बसला. हे कशा पद्धतीने देऊ शकतात, इतकं धादांत खोटं कसं बोलू शकतात? त्यामुळे खरी वस्तुस्थिती काय आहे? पहिली गोष्ट अशी की यांची नियुक्ती, उज्ज्वल निकम यांची सरकारी वकील म्हणून केलेली नियुक्ती ही त्या ज्या वेळेला झाली त्यावेळेला देशात आणि राज्यात congress पक्षाचं सरकार होतं, ही स्पष्ट आहे. दुसरीकडे अजमल कसाबला फाशी देण्यात आली त्यावेळेलाही congress पक्षाचं दोन्हीकडे सरकार होतं, ही वस्तुस्थिती आहे. आणि 26 मार्च 2009 ला सुरुवातीला ज्या वेळेला यांची नियुक्ती झाली त्याचा GR देखील आपल्याला त्या ठिकाणी दिलेला आहे. तुम्हाला जर दाखवायचं असेल तर मी आताही दाखवतो त्यांना. या GRच्या अनुषंगानं त्यांना शासनातर्फे 15,000 रुपये प्रति सुनावणी आणि चर्चा विनिमय प्रति तास 3,000 रुपये आणि हॉटेल लॉजिंगचा खर्च प्रति तास प्रतिदिन 3,500 रुपयाचा हा मंजूर करण्यात आला होता. पुढं काही महिन्यातच 2010 ला अजून एक GR निघाला होता आणि ज्यामध्ये यांना या अजमल कसाबच्या आणि दहशतवाद्यांना त्या ठिकाणी शासन व्हावं या दृष्टिकोनातून चाललेल्या खटल्यासाठी प्रति सुनावणी ह्याचा खर्च वाढवून त्याला 20,000 रुपये करण्यात आला. विचार विनिमय फी 5,000 रुपये करण्यात आली. हॉटेल लॉजिंग बोर्डिंगचा प्रतिदिनी खर्च हा 3,500 रुपये झालेला आहे. अशा अनेक खटल्यांमध्ये तुम्हाला पाहिलं असेल तर हा खर्च त्यांना वेगवेगळ्या खटल्यांमध्ये जे राष्ट्रीय महत्वाच्या खटल्यांमध्ये 50,000 रुपयापर्यंत प्रतिदिनाचा गेलेला आहे प्रति सुनावणीचा. आणि लॉजिंग बोर्डिंगचा खर्च देखील त्यांनी सातत्यानं त्याच्यामध्ये क्लेम केलेला आहे, ते देखील आपल्या समोर मी दिलेला आहे. प्रश्न असा आहे की लॉजिंग बोर्डिंगचा खर्च हा जो दिला गेला होता, मी आपल्याला आपल्या समोर एक तथ्य आणू इच्छितो की उज्ज्वल निकम यांना महाराष्ट्र शासनानं 2% स्वेच्छाधिकार म्हाडामध्ये जो त्यावेळेला उपलब्ध होता शासनाला, त्याच्या अन्वये वर्सोवा येथे इमारत क्रमांक 4A मध्ये 604 नंबरचा फ्लॅट मंजूर केला होता. त्यांना जळगावला ते होते, मुंबईमध्ये त्यांना राहण्याचं निवासस्थान हे शासनानं दिलेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे. आणि हे निवासस्थान असताना आमच्याकडे 2011 पासून ते 2017 पर्यंतची बिलं आहेत, ज्या बिलामध्ये त्यांनी मुंबईतल्या या 26/11च्या खटल्यापासून ते इतर अन्य खटल्यांसाठी 2011 ते 2014 ही सगळी बिलं आहेत आपल्याकडे. 17-17 दिवस, 15 दिवस त्या ठिकाणी याचा राहण्याचा खर्च हा शासनाकडनं म्हणजेच आम जनतेकडनं वसूल केलेला आहे. जवळपास ही राहण्याचा खर्च हा 17 लाख रुपयाचा होतो, जो या शासनाकडनं, महाराष्ट्र शासनाकडनं म्हणजेच जनसामान्यांचा जो निधी आहे त्यातनं त्यांनी वसूल केलेला आहे. आता ही नैतिकतेच्या आधारावर कुठली बाब ठरू शकते की ज्यामध्ये तुम्हाला राहण्याचे एक स्थान शासनाने दिलेलं आहे, स्वेच्छाधिकारामध्ये दिलेलं आहे, तरी देखील तुम्ही राहण्याचा खर्च हा शासनाकडनं घेता. आणि सगळ्यात महत्वाची बाब आम्ही आपल्या नजरेसमोर आणून देतो. सिनियर काउन्सिल जे सुप्रीम कोर्टाचे होते, सर्वोच्च न्यायालयाचे, तुम्ही लक्षात घ्या, 26/11साठी जो जो दहशतवादी झाला, हल्ला झाला, मी मगाशी सांगितलं, पण देशासाठी अत्यंत महत्वाचा हा भाग होता. त्यासाठी गोपाल सुब्रमण्यम जे सिनियर काउन्सिल आहेत त्यांनी टोकन म्हणून 1 रुपया शासनाला त्या ठिकाणी आपली फी ही दिली होती. 1 रुपया मला द्या म्हणून फक्त. देशसेवा, त्याची देशसेवेची कसोटी काय असते? ज्या देशासाठी अत्यंत महत्वाच्या खटल्याला, ज्याच्यामध्ये अनेकांचं आयुष्य उद्ध्वस्त झालं, देशासाठी, देशाची आर्थिक राजधानीवरती हा केलेला हल्ला होता, त्यासाठी तुम्ही लाखो रुपयाचे बिल, राहण्याचा खर्च तर आहेच, पण लाखो रुपयाचे बिल ही शासनाकडनं वसूल केलेली आहेत, ती दिलेली आहेत, आमचं काही म्हणणं नाही त्याच्यावरती. परंतु या खटल्यासाठी तुम्ही ज्या पद्धतीने नैतिकतेची कसोटी दाखवली जाते भारतीय जनता पक्षाकडनं, त्यावेळेला सरकारकडनं नियुक्त वकील म्हणून त्यांनी काम केलं होतं आणि अनेक वकील सरकारी वकील आहेत. वडेट्टीवार साहेब सांगतील, अनेक केसेसमध्ये शासन सरकारी वकील नेमले जातात, परंतु त्या वकिलांना जो काही मानधन दिलं असतं ते 3,500 रुपये असतं. यांना ज्या पद्धतीने दिलं होतं 50-50 हजारापर्यंत बिझनेस क्लासचे त्या ठिकाणी तिकीट ज्या हवाई जहाजाची, आणि त्याचबरोबर त्यांना ज्या पद्धतीची सिक्युरिटी, हे सगळं डीव्ही कार्ड, जी डीव्ही कार्ड तुम्हाला त्या ठिकाणी म्हणजे जी केवळ राष्ट्राध्यक्ष किंवा निवडक लोकांना दिली जाते देशामध्ये, त्या पद्धतीचं तुम्हाला दिलेलं आहे. आणि मग 26/11च्या या खटल्यासाठी तुम्ही त्याचं श्रेय घेता, जे श्रेय खऱ्या अर्थानं जिवंत दहशतवादी पकडल्याचं श्रेय जात असेल तर ते शहीद तुकाराम ओंबळेंना जातं. अनेक ज्यांनी आहुती प्राणाची दिली त्या पोलीस अधिकाऱ्यांना, त्या सेनानींना ते जातं आणि तुम्ही त्याचं श्रेय घेता आणि ते श्रेय घेत नाही म्हणजे त्यांनी ठीक आहे, तुम्ही त्या ठिकाणी केलं जरी असेल, परंतु ते श्रेय भारतीय जनता पक्षाला देण्याचा प्रयत्न करता, त्याचं राजकारण करता. म्हणजे गेल्या वेळेला पुलवामा सारख्या घटनेचं तुम्ही राजकारण केलं भारतीय जनता पक्षातर्फे, त्याच्यावरती मतं मागितली. आज तुम्ही 26/11च्या घटनेवरती मतं मागण्याचा प्रयत्न करताय. ही अत्यंत अश्लाघ्य गोष्ट आहे, जी निषेधार्ह आहे आणि याचा आम्ही जाहीर निषेध करत आहोत.
अशाच आणखी महत्त्वाच्या घडामोडींसाठी लयभारीच्या यूट्यूब आणि फेसबुक पेजला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.